शहरातील अक्कलकोट रोडवर दोन पिस्टल व दहा जिवंत कारतुसासह दोघांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे विक्री करण्यासाठी हे पिस्टल आणले होते दोघांना न्यायालयानं एक दिवसांची पोलीस कोठडी दिल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे सदर गुन्हे शाखेतील पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अवैध पिस्टल विक्री करण्यासाठी दोन्ही सम अक्कलकोट रोडवरील बीएनएसएल टॉवर जवळ थांबले आहेत ही माहिती त्यांनी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना दिली त्यानुसार माने यांनी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय काळे यांच्या नेतृत्वाखाली पथक पाठवले या ठिकाणी चारचाकी आणि दुचाकीवर असलेल्या दोघांना पोलिसांच्या पथकाने ताब्यात घेतले त्यातील एकाकडून एक देशी आणि दोन तर दुसऱ्याकडे एक देशी आणि आठ आढळून आली सचिन कारगळ घंटे व्यावर्ष एकोणचाळीस राहणार कर्देहळी रोड कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर आणि फरहान अकिल शेख व्यावर्ष एकोणीस राहणार नवीन विडी घरकुल कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर अशी आरोपींची नावं आहेत रमेश विश्वनाथ धूळ सध्या राहणार कुंभारी मूळ राहणार कर्नाटक हा पळून गेलाय आरोपींना न्यायालयानं एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे त्यांच्याकडून दोन पिस्टल दहा जिवंत काडतोच एक बलेनो कार एक मोटरसायकल असा दहा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याचं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितलंय या पत्रकार परिषदेस पोलीस उपायुक्त विजय कबाडे डॉक्टर अश्विनी पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने उपस्थित होते ही कामगिरी दत्तात्रय काळे भारत पाटील अनिल जाधव महेश शिंदे कुमार शेळके राजू मुद्गल महेश पाटील सिद्धाराम देशमुख मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली आहे